हो, दिसतो का आता पाऊस? हो, जोरात पाऊस पडत आहे. हा, इकडे दिसतो लाईटमध्ये पाऊस. हो आशाताई, काका अभिनंदन, धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन काका, अभिनंदन अभिनंदन, धन्यवाद ताई, कॉंग्रॅच्युलेशन काका, धन्यवाद, छान छान. हो, मेंढपळ दादा आलेले आहेत, धन्यवाद धन्यवाद, welcome, स्वागत आहे. भरपूर लोकांनी काकांना सपोर्ट केला. हो, पण हम थे जिनके सहारे वो हुए ना हमारे, डूबी जब दिल की नैया सामने थे किनारे. दर्शन मेडिकल. हो मित्र, गावडे दादा म्हणतात पप्पू दादा नमस्कार. हो, पप्पू दादा आहेत ते. पप्पू दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचे. गावडे दादा धन्यवाद, स्वागत आहे, अभिनंदन का करत आहे. सागर दादा, मागाशीच तुमचं नाव घेतलं. हो, तुम्ही पण आणि ज्या ज्या लोकांनी मला, म्हणजे मला ज्या लोकांकडनं अपेक्षा नव्हती अशा लोकांनी मला सपोर्ट केला आणि ज्यांच्याकडनं अपेक्षा होती त्यांनी अपेक्षा भंग केली. <laughs> काय हरकत नाही, पण त्यांचे पण आपण मनापूर्वक अभिनंदन केलं. त्यांनी पण सपोर्ट केला नाही असं नाही, पण अडचणीच्या काळामध्ये जो सपोर्ट करतो तो खरा मित्र असतो. अभिनंदन करत आहे, अभिनंदन करत आहे. काय काय झाले? हो, काकांचं चॅनलला डॉलर आले. पप्पू दादा नमस्कार, माझे मित्र आहेत कात्रजला. हो हो, तुम्ही मागे सांगितलं होतं. आता पण एक दादा, पाऊस पडत आहे मित्र जोरात. बघा, आत्ताच नाव घेतलं छावा शिवबा, लगेच आले. बघा, मी म्हणलं ना छावा शिवबा, आत्ताच नाव घेतलं. दादा जय शिवराय, तुमचे आमचे नाते काय? हो, जय जय जिजाऊ, जय शिवराय. हो, छावा शिवबा खूप छान जोडी आहे. मी त्यांचे व्हिडिओज पाहत असतो. त्यांना मला ती जोडी फार आवडते. जशी आमची मराठी जोडी आहे तशी आमची छावा शिवबा जोडी आहे, मराठी जोडी. हो, मराठी जोडीमध्ये गोडी. जोरात पाऊस पडत आहे मित्र. बापरे, वीज कडकडली मित्र. हो, बिजली गिराने मैं तो आई, कहते हैं मुझको हवा हवाई. ओ भीगी भीगी रातों में, ऐसी बरसातों में कैसा लगता है, हाँ, ऐसा लगता है कि तुम बन के बादल मेरे बदन को के छुके मुझे छेड़ रहे हो, छेड़ रहे हो. कैसा लगता है कि बन के बादल मेरे बदन को के छुके मुझे छेड़ रहे हो, छेड़ रहे हो. ओ रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन. मेसेज वाचतो मित्र, आता सगळंच काम करायला लागत आहेत. ओके ओके, 29 नंबर लाईक डन केले. छावा शिवास दादा स्वागत आहे, welcome. Chhava Shiva म्हणतात, तुमचं आमचं नाते काय, जय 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 शिवराय. सागर दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय. कैलास दादा म्हणतात पप्पू दादा नमस्कार. RK दादा म्हणतात हो, मी CNGच्या पंपाला राहतो. हो, पण आता आता पाऊस पडत आहे दादा, माहिती मला CNG pump. हो, नारायणी धाम, नारायणी धामच्या इथं राहता तुम्ही. कळपदादा म्हणतात पाऊस जोरात आहे काका. हो, पाऊस जोरात आहे. हो, माझं घर शेजारीच आहे, पण थोडा भिजणार मी. ओके, शिवाजी गदगे आलेले आहे. शिवाजी दादा स्वागत आहे. पाऊस पाऊस. हो, शिवाजी गदगे दादा स्वागत आहे, welcome. हो, welcome. हो मित्र, पाऊस पडत आहे, त्यामुळं हे गेलेलं आहे, नेट गेलेलं आहे. हो, नेट गेले, पाऊस पडत, लाईट पण गेली आत्ता.